नमस्कार मंडळी, आगरी मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत fanasachi bhaji. तर आज आपण ही भाजी आगरी मसाले वापरून करणार आहोत. तर आगरी मसाले वापरून fanasachi bhaji कशी करायची ते बघूया. आता मी स्वच्छ धुवून घेतलाय, वाळवून घेतलाय, पण ह्याचं जे चीक निघतं त्यामुळे याला जे काही लागलेलं आहे ते अजून निघलेलं नाहीये. तर आता हा फणस आपण कापून घेऊया. तर कापण्यासाठी सुरी वजा चाकू, आता चाकू म्हणाल की सुरी म्हणाल ते मी घेतलेलं आहे आणि त्याला थोडंसं तेल लावून घेणार आहे. तेल लावून घ्यायचं कारण फणसाला जो चीक असतो तो चीक सुरीला लागतो, चिकटतो, म्हणून तेल लावून घ्यायचं. आता हा थोडासा हाताला देखील लावून घ्यायचा, म्हणजे चीक हाताला लागणार नाही. तर आता मी हाताला थोडासा लावून घेतलाय. आणि तुम्ही म्हणाल की तेल लावल्याने फणस हातातून सरकेल, तर हा खडबडीत असतो, काटेरी आहे, त्याच्यामुळे तो अजिबात हातातून सरकत नाही. फक्त सुरी धरताना थोडीशी घट्ट धरावी. तर आता हा फणस कापताना टणक आहे आणि भाजी करण्यासाठी कच्चाच असावा. थोडासा जरी पिकलेला असेल किंवा पिवळसर झालेला असेल तर मात्र भाजी चांगली होत नाही. तर तुम्ही बघू शकताय त्याचं किती चीक निघते ते. त्या त्या ताटाला पहिले तेल लावून घे. तेल लावलेल्या ताटामध्ये हा चीक निथळत ठेवते, म्हणजे जो काही चीक असेल तो निघून जाईल. रेसिपी खूप साधी सोपी असणार आहे. मूळतः ही रेसिपी कोकणी असते. खरं तर आजकाल फणसाची लागवड ही पूर्ण भारतभर केली जाते आणि भारतात पूर्ण भारतात fanasachi bhaji वेगवेगळ्या प्रकारे केली जाते. तर मी आज ही आगरी टच देऊन fanasachi bhaji करणार आहे. तर इतर भाज्या जशा करतो तसं fanasachi bhaji आपण आज आपल्या आगरी पद्धतीने करूया. फणस मी कापून घेतलाय आणि त्याचं चीक निघलाय. आता ह्या फणसाचे मी अजून काप करणार आहे. पातेलीत पाणी घेतलंय आणि पाण्यामध्ये हे तुकडे घालायचे आहेत. हे तुकडे बुडेसपर्यंत पाणी घालूया. ह्याच्यात थोडीशी हळद, थोडंसं मीठ घालून हे आता गॅसवर उकडायला ठेवूया. तेला गॅसवर ठेवलंय, अजून एक ग्लासभर पाणी घालून हे आता उकडायला ठेवूया. पंधरा मिनिटं झाली आहेत, झाकण काढून बघूया. हे बघा, लगेच आत जातोय, म्हणजे फणस शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. फणस गारवायला ठेवून दिलाय आणि गॅसवर पातेलं ठेवलंय. आता आपण त्यामध्ये तेल घालून घेऊया.
दोन मोठे चमचे होतील इतकं तेल घातलेलं आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये जिरं घालून घेऊया. त्यामध्ये कांदा घालून घेऊया. एक मोठा कांदा घेतलाय आणि तो उभा चिरून घेतलाय. आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ घालते म्हणजे कांदा लवकर परतेल. ते फणसाचे काप पाण्यातून काढलेत, अजून ते थोडेसे गरम आहेत. तर आता आपण ह्याच्या वरची साल काढून घेऊया. हा जो वरचा काटेरी भाग आहे तो आपल्याला काढायचा आहे आणि शिजल्यानंतर तो इझिली निघतो. जेव्हा तुम्ही तो शिजलेला नसतो तेव्हा जर तुम्ही तो काढायला गेलात तर तो काढायला त्रास होतो, पण उकडून घेतल्यानंतर तुम्हाला कटसुद्धा इझिली करता येतं. म्हणून कच्चा असताना कापण्यापेक्षा फणस उकडल्यानंतर कापावा. हे बघा, कांदा गोल्डन ब्राऊन व्हायला लागलेला आहे. सात आठ पाकळ्या लसणाच्या घेतल्यात आणि एक इंच होईल इतकं आलं घेतलंय, टेचून घेतलंय. तुम्ही पेस्ट करून घातली तरी सुद्धा चालेल. आता आलं लसूण सुद्धा थोडंसं गुलाबी झालंय, तर त्यामध्ये लगेचच मी एका टॅमॅटोची प्युरी घालणार आहे. ही प्युरी सुद्धा तेल सुटेसपर्यंत परतून घ्यायची आहे. टॅमॅटोच्या प्युरीला तेल सुटेसपर्यंत आपण हे उकडलेले जे काप आहेत ते कापून घेऊया. हा जो मधला भाग आहे त्याच्यानुसारच कापायचे, म्हणजे ह्याच्यात शेरा, ह्या ज्या शेरा आहेत त्या सुटणार नाहीत. तुम्हाला किती तुकडे छोटे करायचे आहेत, पण हा जो मधला भाग आहे तो धरूनच ठेवायचा, म्हणजे जास्त शेरा सुटत नाहीत. तर मी आज हे मोठे मोठे पीस करून ही भाजी करणार आहे. प्रत्येक पीसला हा मधला भाग अटॅच असेल. स्मूथ झालेला आहे. तर आता तुम्ही बघा, हा जो मधला भाग आहे त्याला धरूनच कट करायचे आहेत, म्हणजे हा शेरा जास्त सुटणार नाही. तर अशा प्रकारे हे फणस कापून घेतलेलं आहे. तर टोमॅटोच्या प्युरीला मस्त तेल सुटलेलं आहे. आता आपण मसाले घालून घेऊया. आगरी पद्धतीचं लाल तिखट दोन चमचा घालूया, हळद एक चमचा. तुम्हाला जर ही भाजी खूप झणझणीत आवडत असेल तर अजून एक चमचा वाढवा, म्हणजे खूप छान झणझणीत होते. चवीपुरतं हिंग घालूया. हे सर्व मसाले आता आपण परतून घेऊया. सर्व आगरी मसाले घातलेले आहेत. मी थोडा मीडियम आचेवर करते. बघू शकताय पातेल्याचा तळ किती क्लीन आहे ते. मसाले बिलकुल करपून द्यायचे नाहीत, करपले तर भाजीची चव बिघडेल आणि कलर सुद्धा बिघडेल. तर तुम्ही बघू शकताय मसाले परतून झालेले आहेत. हे फणसाचे तुकडे घालून घेऊया.
फणसाचे तुकडे घातल्यानंतर हे आपल्याला मिक्स करायचे आहेत. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. लगेचच त्यामध्ये आपण काळ्या खोबऱ्याचं वाटण घालूया, कारण फणस उकडून घेतलेलं आहे. वाटण थोडंसं सरबरीत केलेलं आहे, फाईन पेस्ट केलेली नाही आहे. म्हणजे जसं खलबत्त्यात कुटून करतात तसं केलंय. गावी मटणाचा खाणा असतो तेव्हा अशा प्रकारचं काळ्या खोबऱ्याचं वाटण करतात, ते उखळीमध्ये कुटून करतात किंवा खलबत्त्यामध्ये. पण मी आता हे मिक्सरमध्ये सरबरीत केलेलं आहे. त्याला खादीचं मटण असं म्हणतात. तर त्या प्रकारे वाटण करून मी या फणसाच्या भाजीमध्ये घातलेलं आहे. आणि वाटण घातल्यानंतर वाटण थोडंसं मिक्स करून घेऊया आणि लगेचच त्यामध्ये आपण गरम मसाला घालूया. इथे कुठल्याही प्रकारचे खडे मसाले घातलेले नाहीत, तर आपण घरगुती गरम मसाला घालणार आहोत. जास्त नाही, एक चमचा गरम मसाला घालते, थोडीशी धनेपूड आणि आता थोडंसं वरून पाणी घालूया. पाणी घालताना कोमटच घालायचं आहे. मी एक छोटी वाटी आहे इतकं पाणी घालणार आहे, म्हणजे भाजीला जरासा ओलसरपणा येईल. हलक्या हाताने हे सगळं मिक्स करायचं आहे. आता लगेच त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. कांदा ब्राऊन करताना सुद्धा मीठ घातलेलं आणि फणस उकडताना सुद्धा मीठ घातलेलं. मी चव बघून थोडंसं मीठ घातलेलं आहे. जेव्हा तुम्ही मीठ घालाल तेव्हा ती चव बघूनच मीठ घाला. आता पातेलीवर झाकण देऊन मस्त एक वाफ काढायची आहे. दोन मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. मस्त वाफ आलेली आहे, तुम्ही बघू शकताय. भाजीचा सुवास पण खूप छान आलेला आहे. तर आता भाजी तयार झालेली आहे. वरून चिरलेली कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करून घेऊया. तर मंडळी, अशा प्रकारे fanasachi bhaji तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.